श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंह राशीच्या लोकांच्या चांगल्या अशा 5 सवयी पाहणार आहोत. एक तेजस्वी आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सिंह म्हणजेच सिंहराशी. नावातच एक वेगळं रौद्रपण, आत्मविश्वास आणि साहस दडलेला आहे. झुंडीमध्ये चालणारा नाही तर स्वतःच्या मार्गावर चालणारा असा सिंह राशीचा माणूस जेव्हा एखाद्या ठिकाणी प्रवेश करतो तेव्हा वातावरणात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. त्याचं चालणं, बोलणं, हसणं आणि विचार करण्याची पद्धत सगळंच अगदी प्रभावी असतं. सिंह राशीचे लोक जन्मताच नेतृत्व गुण घेऊन आलेले असतात. ही राशी सूर्याच्या अधिपत्याखाली येते आणि त्यामुळे त्यांच्यात नैसर्गिक तेज आणि आत्मभान असतं. ते त्यांच्या जीवनात जे काही करतात त्यात दर्जा, शिस्त आणि ठसा असतोच. सिंह लोक कोणत्याही गोष्टीत मध्यम वागणं पसंत करत नाहीत. ते पूर्ण मन आणि आत्म्याने त्या गोष्टीशी जोडलेले असतात. त्यांच्या स्वभावातला आत्मविश्वास, स्वाभिमान, प्रेमळपणा आणि सृजनशीलता ही त्यांची ओळख ठरते. सिंह राशीच्या लोकांमध्ये अनेक गुण असतात, पण त्यांच्या काही खास चांगल्या सवयी अशा आहेत ज्या त्यांना इतरांपेक्षा वेगळं आणि विशेष बनवतात. या सवयींमुळे ते समाजात आदराचे पात्र ठरतात आणि बऱ्याच जणांचे रोल मॉडेलही बनतात. चला तर मग सिंह राशीच्या व्यक्तिमत्वातल्या त्या 5 विशेष सवयींवर एक नजर टाकूया, ज्या आपल्यालाही प्रेरणा देतील. आता मित्रांनो आणि मैत्रिणींनो, यातील प्रत्येक गोष्ट तुमच्याशी लागू पडेल हे जरुरी नाही, परंतु काही गोष्टी नक्की लागू पडतील. तर सिंह राशीच्या लोकांची पहिली चांगली सवय आहे एक आत्मविश्वासाने भरलेलं वागणं. सिंह राशीची खासियत. सिंह राशीच्या लोकांची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांचा आत्मविश्वास. ते जिथे जातात तिथे त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक वेगळाच ठसा उमटतो. त्यांच्या बोलण्यात, चालण्यात आणि हावभावात नेहमीच एक दृढ विश्वास जाणवतो. कोणतीही नवी गोष्ट त्यांच्या वाट्याला आली तरी ते मागे हटत नाहीत. परीक्षा असो, नोकरीची मुलाखत असो किंवा मोठ्या लोकांसमोर भाषण असो, ते नेहमी खंबीरपणे उभे राहतात. त्यांच्या डोळ्यात भीतीपेक्षा चमक असते आणि आवाजात नेहमी ठामपणा असतो. हा आत्मविश्वास त्यांना यशाकडे नेतोच, पण इतरांनाही प्रेरित करतो. त्यांच्यासोबत राहणारे लोकसुद्धा अधिक धाडसी आणि सकारात्मक होतात.
त्यांच्या कृतीतून आपण शिकू शकतो की स्वतःवर विश्वास असेल तर कोणताही डोंगर लहान वाटतो. त्यामुळेच सिंह राशीचे आत्मविश्वासाने भरलेलं वागणं ही त्यांच्या व्यक्तिमत्वाची खरी ओळख आहे. आता आपण पाहूया सिंह राशीच्या लोकांची दुसरी चांगली सवय. तर ती सवय आहे नेतृत्व गुण. सिंह राशीचं नैसर्गिक वरदान. सिंह राशीच्या लोकांच्या स्वभावात नेतृत्व गुण जणू जन्मताच असतात. ते कोणत्याही गटात गेले तरी लवकरच सगळ्यांचे लक्ष त्यांच्याकडे वळतं. निर्णय घेण्याची त्यांची क्षमता विलक्षण असते आणि ते निर्णय ठामपणे घेतात. संकटाच्या काळात जेव्हा इतर लोक गोंधळतात तेव्हा सिंह राशीचे लोक शांत डोक्याने विचार करून योग्य मार्ग दाखवतात. त्यांच्या बोलण्यात नेहमी स्पष्टता असते, त्यामुळे लोकांना त्यांचं म्हणणं पटतं. ते जबाबदारी घ्यायला घाबरत नाहीत, उलट ती आनंदाने स्वीकारतात. कुटुंबात ते मार्गदर्शक असतात, तर मित्रांमध्ये ते सल्लागाराची भूमिका निभावतात. कार्यालयात ते उत्तम टीम लीडर ठरतात आणि समाजात आदर्श नेता म्हणून ओळखले जातात. त्यांच्यासोबत असणाऱ्या लोकांना नेहमी सुरक्षिततेची आणि आधाराची जाणीव होते. खरं पाहता सिंह राशीचे नेतृत्व गुण हे फक्त त्यांच्या यशाचं नव्हे तर त्यांच्या आजूबाजूच्या लोकांचंही बलस्थान असतं. आता आपण पाहूया सिंह राशीच्या लोकांची तिसरी चांगली सवय. तर तिसरी सवय आहे उदार आणि प्रेमळ स्वभाव. सिंह राशीचं सोन्यासारखं मन. सिंह राशीचे लोक पहिल्या भेटीत कधीकधी थोडे रौद्र किंवा कडक वाटू शकतात, पण त्यांचा खरा स्वभाव ओळखला की मन भारावून जातं. आतून ते अतिशय प्रेमळ, दयाळू आणि उदार मनाचे असतात. आपल्या प्रियजनांच्या आनंदासाठी ते कोणतीही कसर सोडत नाहीत. कधी मित्राच्या समस्येत खंबीर आधार बनतात, तर कधी कुटुंबाच्या गरजांसाठी स्वतःच्या सोयीसुविधा त्यागतात. त्यांच्या प्रेमळ स्वभावामुळे लोक त्यांच्यासोबत सहज जुळतात. ते फक्त स्वतःसाठी जगत नाहीत, तर इतरांचं आयुष्य उजळवण्यासाठी प्रयत्नशील असतात. गरज पडली तर मदत करण्यासाठी ते नेहमी पुढे असतात, मग ती मदत आर्थिक असो किंवा मानसिक आधाराची. त्यांचं हृदय खरंच सोन्यासारखं असतं, उबदार आणि निस्वार्थी. म्हणूनच मित्रमैत्रिणी आणि कुटुंबीय त्यांच्यावर जीव ओवाळून टाकतात. सिंह राशीच्या या उदारतेमुळे त्यांच्या नात्यांमध्ये नेहमीच विश्वास, प्रेम आणि आपुलकीचा सुवास दरवळत राहतो.
आता आपण पाहूया सिंह राशीच्या लोकांची चौथी चांगली सवय. ती सवय आहे दर्जेदार काम करण्याची सवय. सिंह राशीचा उत्कृष्टतेचा मंत्र. सिंह राशीच्या लोकांना कोणतंही काम दिलं की ते फक्त पूर्ण करण्यापुरतं करत नाहीत, तर त्यात आपलं संपूर्ण मन, वेळ आणि ऊर्जा ओततात. त्यांना अर्धवट किंवा उथळ काम मुळीच पटत नाही. प्रत्येक गोष्ट उत्तम दर्जाची व्हावी हे त्यांचं ध्येय असतं. त्यांना यशासाठी धावपळ करण्यापेक्षा कामात उत्कृष्टता साधणं महत्त्वाचं वाटतं. मग ती शाळेतील प्रोजेक्ट असो, ऑफिसमधील प्रेझेंटेशन असो किंवा एखादं सर्जनशील काम, ते त्यांना बेस्ट देण्याची सवय लावतात. त्यांच्या कामात नेहमीच शिस्त, बारकावे आणि सौंदर्य जाणवतं. हीच कारणं आहेत की त्यांचं काम नेहमी उठून दिसतं. शिक्षक, बॉस किंवा सहकारी यांच्याकडून त्यांना सतत प्रशंसा मिळते. खरं तर सिंह राशीचे लोक मानतात की जर करायचंच असेल तर ते सर्वोत्तम करा. ही सवय त्यांना केवळ यश मिळवून देत नाही, तर इतरांसाठी आदर्शही ठरवते. आता आपण पाहूया सिंह राशीच्या लोकांची पाचवी सवय. पाचवी सवय आहे सृजनशीलता आणि स्टायलिश व्यक्तिमत्व. सिंह राशीची ओळख. सिंह राशीच्या लोकांचं व्यक्तिमत्व म्हणजे सृजनशीलता आणि स्टाईलचा अप्रतिम संगम. ते जे काही करतात त्यात नेहमीच काहीतरी वेगळेपणा असतो. कपड्यांची निवड असो, बोलण्याची पद्धत असो किंवा सोशल मीडियावरचा त्यांचा प्रेझेन्स असो, सगळ्यात एकदम हटके टच असतो. त्यांच्या सृजनशीलतेला मर्यादा नसते. ते नेहमी नवनवीन कल्पना आणतात आणि त्या आत्मविश्वासाने सादर करतात. त्यांचा डौल, त्यांची चाल, त्यांचा लूक हे सगळं लोकांच्या नजरा खेचून घेतं. ते स्वतःचं व्यक्तिमत्व अभिमानाने आणि डौलात जगतात. त्यामुळे त्यांची स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण होते. लोक त्यांच्याकडे फक्त आकर्षितच होत नाहीत, तर त्यांच्याकडून प्रेरणाही घेतात. मग ती फॅशनची असो किंवा क्रिएटिव्ह विचारांची. सिंह राशीच्या या स्टाईल आणि सृजनशीलतेमुळेच ते नेहमीच गर्दीत उठून दिसतात. खरं तर ते फक्त जगत नाहीत, ते आपलं आयुष्य एका कलाकृतीसारखं जगतात. आता थोडक्यात सांगायचं म्हणजे सिंह राशीचे लोक म्हणजे तेज, आत्मविश्वास, प्रेमळपणा आणि नेतृत्व गुणांची एक उत्तम सांगड. त्यांच्या या 5 सवयी आत्मविश्वास, नेतृत्व गुण, उदारता, दर्जेदार काम आणि सृजनशीलता त्यांना इतरांपेक्षा उठून दिसायला लावतात. जर आपण सिंह राशीचं नसलो तरी त्यांच्या या सवयी आपल्या जीवनात आणल्यास आपलंही जीवन अधिक सकारात्मक, प्रेरणादायी आणि यशस्वी होऊ शकतं.
कारण सिंह हा केवळ एक राशी नाही, ती एक वृत्ती आहे, तेजस्वी आणि प्रभावी जीवन जगण्याची वृत्ती. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.